साचा किंवा मशीन न वापरता एक वाटी साबुदाण्यापासून दुधासारखे पांढरे शुभ्र 200 पापड आज आपण बनवणार आहोत. नेहमीचा साबुदाणा पापड खाऊन कंटाळा आला असेल तर ही नवीन आणि सोपी पद्धत बघायला हरकत नाही. तेलामध्ये घालताच दुप्पट होणारी कमीत कमी सामान वापरून हा पापड आपण बघणार आहोत. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हा पापड तुम्ही तयार करू शकता. चला तर रेसिपीकडे वळूया. यासाठी आपण एक वाटी साबुदाणा म्हणजे वजनाने आपण 200 ग्राम हा घेतलेला आहे. साबुदाणा प्रथम 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. जितका साबुदाणा असेल त्याच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे साधारण 2 वाट्या आपण इथे गरम पाणी घातलेलं आहे. झाकणी घालून साधारण 7 ते 8 तास आपल्याला हा साबुदाणा भिजू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला दिसेल की साबुदाणा हा या पद्धतीने भिजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्यात आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा आपण गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे याची बारीक पेस्ट सहज तयार व्हायला मदत होते. अगदीच तुम्हाला फार गरज जर वाटत असेल तर त्यामध्ये 1 ते 2 चमचे इतकंच पाणी तुम्ही घालू शकता. या पद्धतीने आपण पूर्ण साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चवीनुसार आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता साचा नाही तर आपण इथे दुधाच्या पिशवीचा वापर करणार आहोत. दुधाच्या पिशवीमध्ये आपण हे बॅटर भरून घेणार आहोत. कात्रीच्या साहाय्याने आता आपल्याला याला बारीक छिद्र पाडायचं आहे. छिद्र पाडताना हे खूप बारीक पाडू नये किंवा खूप जाड देखील पाडू नये. साधारण या पद्धतीची तार यामधून निघाली पाहिजे. आता या पिशवीचा वापर करून हव्या तशा आकाराचे पापड तुम्ही घालू शकता. गोल, चौकोनी आणि अगदी स्टार कुठलाही आकार तुम्ही तयार करू शकता. हे पापड सुकायला अगदी पंख्याखाली देखील तुम्ही ठेवू शकता आणि 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे हे पापड अगदी व्यवस्थित वाळतात. वाळल्यानंतर आपला हा पापड थोडासा आकसल्यासारखा दिसेल, परंतु काळजी करू नका, तेलात घातल्यानंतर हा पापड अगदी दुप्पट अशा आकाराचा होतो. मुलांच्या आवडीचे हव्या तसे आकाराचे पापड तुम्ही आवडीनुसार तयार करू शकता. त्यामुळे घरामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत हे पापड अगदी सर्वांना आवडतील, तेव्हा नक्की ट्राय करा. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये वाळवणीचे कुठले पदार्थ तयार केलेले आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.